शनिवार दिनांक 20 मे रोजी सकाळी 7:45च्या सुमारास माळेगाव औद्योगिक वसाहतीतील भगवती स्टील कंपनीचे कॉन्ट्रॅक्ट सुपरवायझर यांना कोयत्याचा धाक दाखवून सुमारे 20 लाख रुपये लुटून नेण्याची घटना घडली होती. MIDC पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ तपासाची चक्रे फिरवून संबंधित आरोपीस गजाआड केल्याने नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी सर्व तपास पथकाचे कौतुक करत त्यांना 20,000 रुपयांचे बक्षीस जाहीर करत सर्व टीमचे अभिनंदन केले. दिनांक 20/5/2023 रोजी सकाळी 7:45च्या सुमारास माळेगाव MIDC Sinnar येथील भगवती स्टील कंपनीचे कॉन्ट्रॅक्ट सुपरवायझर चंद्रदीप कुमार सिंग, राहणार संजीवनी नगर, सिन्नर हे त्यांचे कंपनीतील कामगार दीपचंद्र जयस्वार यांचे मोटरसायकलवर मागे बसून भगवती स्टील कंपनीतील कामगारांचे पगाराची रक्कम 20,53,000 रुपये घेऊन सिन्नर येथून माळेगाव औद्योगिक वसाहतीत जात असताना अनोळखी चोरट्याने हातात कोयता घेऊन चंद्रदीप कुमार सिंग यांचे समोर येऊन कोयत्याचा धाक दाखवून रोख रक्कम असलेली कापडी पिशवी हिसकावून जबरीने चोरून नेली होती. सदरबाबत MIDC Sinnar police ठाण्यात 211/2023 कलम 392 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेच्या अनुषंगाने MIDC Sinnar police ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्याम निकम यांनी पोलीस पथकासह घटनास्थळास भेट देऊन भगवती स्टील कंपनीचे आजूबाजूच्या परिसराची बारकाईने पाहणी केली असता फिर्यादीने सांगितलेल्या हकीकतीप्रमाणे एक काळ्या रंगाचे पल्सर मोटरसायकलवर काळे टी शर्ट, निळ्या रंगाची पॅन्ट परिधान केलेल्या इसमाने सदरचा गुन्हा केला असल्याची खात्री झाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक श्याम निकम यांना संशयित इसमाचे वर्णनावरून मिळालेल्या गुप्त बातमीनुसार सदरचा गुन्हा हा आदी सोनवणे, राहणार शांतीनगर, सिन्नर याने केला असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्याचा शोध घेतला असता तो घटना घडल्यापासून फरार असल्याचे समजले. सदर इसम हा सिन्नर येथून त्याचे पत्नीस घेऊन बाहेरगावी वास्तव्यास जाणार असल्याची बातमी पोलीस पथकास मिळाली होती. त्याप्रमाणे पोलिसांनी शांतीनगर परिसरात रात्रभर सापळा रचून त्यास शिताफीने ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव आदित्य एकनाथ सोनवणे, वय 24, राहणार शांतीनगर, सिन्नर, मूळ राहणार समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर असे सांगितले. यातील आरोपी आदित्य सोनवणे यास वरील गुन्ह्याच्या तपासात विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यानेच सदर गुन्हा केला असल्याची कबुली दिली आहे. सदर गुन्ह्यातील जबरीने चोरून नेलेली रोख रक्कम आरोपीने लपवून ठेवली असल्याबाबत सांगितल्याप्रमाणे पोलीस पथकाने रोख 18,94,500 रुपये हस्तगत केले आहे.
यातील आरोपी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर अहमदनगर जिल्ह्यात मालाविरुद्ध गुन्हे दाखल असल्याबाबत माहिती मिळाली आहे. सदर आरोपीस MIDC Sinnar police ठाण्याकडील वरील गुन्ह्यात अटक झालेली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्याम निकम यांचे पथक करत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमप, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती माधुरी केदार कांगणे व उपविभागीय पोलीस अधिकारी श्री समीर सिंग साळवे, स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे MIDC Sinnar police ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्याम निकम, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार गरुड, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस नाईक भगवान शिंदे, धनाजी जाधव, सागर गीते, नवनाथ चकोर, पोलीस कॉन्स्टेबल शशिकांत निकम, विनोद जाधव, चालक पोलीस कॉन्स्टेबल विक्रम टिळे तसेच पोलीस नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे. पोलीस पथकाने केलेल्या उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन पोलीस अधीक्षक शहाजी उमप यांनी तपास पथकास 20,000 रुपयांचे बक्षीस जाहीर करून सर्वांचे अभिनंदन केले आहे. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
दिनांक 22 मे 2023 रोजी फिर्यादीने, जो चंदू सिंग नावाचा फिर्यादी आहे, त्याने आमच्याकडे त्याच्या हातातली जी 20,53,000ची जी बॅग होती, जी लेबरचे पेमेंट देण्यासाठी तो घेऊन जात होता MIDC Malegaon येथून, आणि ती घेऊन जात असताना दिनांक 20/5/2023 रोजी सकाळी 7:45 वाजेच्या सुमारास एक चोरट्याने त्यांना कोयत्याचा धाक दाखवून ती बॅग हिसकावून घेतली आणि पल्सर गाडीने पलायन केले, अशी फिर्याद आम्हाला 22 तारखेला दिली. त्याच्यानंतर माननीय SP साहेब नाशिक ग्रामीण श्री उमाप साहेब आणि माननीय ॲडिशनल SP Shrimati Kangne madam आणि माननीय श्री साळवे साहेब SDPO Niphad यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सूचनांप्रमाणे आम्ही तपास करत होतो. आणि अशा अवस्थेत समाजात अतिशय संवेदनशील अशी घटना घडलेली असताना आम्ही त्याचा तपास माननीय वरिष्ठांच्या आदेशाने करत असताना MIDC police स्टेशनचे पोलीस नायक भगवान शिंदे आणि मला गुप्त बातमीदारांनी बातमी दिली की सदरचा गुन्हा जो आहे हा सरदवाडी शांतीनगर येथील आदी सोनवणे यांनी केलेला आहे. आणि ती बातमी भेटल्यावरून आम्ही तात्काळ टीमच्या मदतीने आणि गुप्त बातमीदारांच्या मदतीने त्याला ताब्यात घेतले आणि ताब्यात घेतल्यानंतर जो 20,53,000 जो रक्कम चोरीला गेली होती त्याच्यापैकी 18,94,500 त्याने काढून दिलेले आहेत आणि माननीय वरिष्ठांच्या आदेशाने पुढील तपास चालू आहे.